Hey guys, good morning and welcome back to my new vlog. आणि आत्ता हे बघा, इकडं फुलं काढून झालेली आहे आणि आता मी चाललो आहे ते पूजा करायला. सो जाऊया. मंडळी, बघा इकडं पूजा पण आता करून झालेली आहे. मंडळी, आता मी चाललो आहे ते खांडेपारला, कारण तिकडं तीन देवळं आहे आणि ती गोव्यातील फेमस टेम्पलापैकी आहे. कुठली ती टेम्पल आहे ती तिकडं मी पोचल्यावर तुम्हाला दाखवेन. सो आत्ता जाऊया आणि मग डायरेक्टली तुम्हाला तिकडंच मिळतो. तर मंडळी, तुम्ही इकडं पाहू शकता, हा आहे डिस्को फोंडा हायवे आणि आता मला इकडून जायचं आहे लेफ्ट साईडला. सो आता आम्ही जाऊया लेफ्ट साईडला. इकडून 500 मीटर अंतरावर ते मंदिर आहे. हा रोड आहे इकडचा. आणि तुम्ही इकडं पाहू शकता, इकडं दोन्ही बाजूला अशी झाडं आणि हा इकडं मधून रस्ता, त्यामुळे एकदम सुंदर दिसतं. आणि इकडं तुम्हाला माहिती असेल, नंदनवन फार्म पण आहे. ते एक दिवशी मी तुम्हाला दाखवेन कधी नेक्स्ट टाइम कधी जायचं झालं नाही. आता बघा, पोचत आलेलो आहे मी. तर काय, आता मी फायनली पोचलेलो आहे खांडेपारला. हे बघा, इकडं हा बोर्ड मारलेला आहे, तुम्ही पाहू शकता. हे पहिलं आहे दत्त मंदिर, दुसरं आहे केशव मंदिर आणि तिसरं आहे ते सप्तकोटेश्वर मंदिर. सो आता मी तुम्हाला पहिले दाखवणार आहे ते पुरातन काळातलं सप्तकोटेश्वर मंदिर. सो आता जाऊया तिकडं. आणि हे बघा, ही अशी वाट आहे जायला. आणि हे बघा, आता आम्ही पोचलेलो आहे आणि ही अशी वाट आहे, तुम्ही इकडे पाहू शकता. आणि ही नदी आहे बाजूला, किती छान दिसते ते तुम्ही पाहू शकता इकडून. हे बघा, आणि हे आहे ते सप्तकोटेश्वर मंदिर, khandepar goa. आता तुम्हाला आतमध्ये दाखवतो कसं काय आहे ते. तर मंडळी, हे खूप पुरातन काळातलं मंदिर आहे आणि इथं एकदम शांत असं वातावरण, एकदम शांत आहे.
हे मंडळी, हे बघा, हे इथं डायरेक्टरेट ऑफ आर्किओलॉजिकल अंडरमध्ये हे टेम्पल येते आणि ही इकडं तुम्हाला दिसते ती थोडीशी इकडं माहिती दिलेली आहे, तुम्ही पाहू शकता. तुम्ही कधी गोव्याला आला तर तुम्ही इकडं नक्की या, तुम्हाला एकदम मस्त वाटेल हे टेम्पल बघून. हे बघा, हे असं आहे, खूप जुनं आहे हे. आणि इकडून तुम्ही व्ह्यू पाहू शकता, किती एकदम जबरदस्त येतोय तो. आणि इकडचं या देवळाचं विशेष म्हणजे असं आहे की इकडं महाशिवरात्रला लोक खूप येतात, इकडं खूप गर्दी पण असते इकडं. मंडळी, आता तुम्ही इकडं हे पाहिलं मंदिर आहे ते सप्तकोटेश्वराचं आणि आता जाऊया ते दुसऱ्या मंदिरामध्ये, ते आहे ते दत्त मंदिर. सो चला, मी तुम्हाला दाखवतो. मंडळी, तुम्ही इकडं पाहू शकता, हे सप्तकोटेश्वराचं याच्या सारखं ऑपोजिट साईडलाच हे श्री दत्त मंदिर आहे. आणि आज गुरुवार असल्या कारणामुळे इकडे बघा संध्याकाळच्या वेळेला भजन होतं आहे. आणि हे बघा, हे आहे श्री दत्त मंदिर. आता जाऊया आतमध्ये. श्री गुरुदेव दत्त. मंडळी बघा, ही इकडं थोडीशी इकडं माहिती दिलेली आहे या देवळाच्या बद्दल, कोणी बांधलं, कसं काय झालं ते. आणि इकडं पण आहे, तुम्ही पाहू शकता. इकडचं देवळाचं ह्या विशेष म्हणजे असं आहे की इकडं दत्त नवरात्रोत्सव खूप मोठ्या प्रमाणात इकडं साजरा केला जातो आणि तो डिसेंबरमध्ये येतो. आणि इकडं ऑल गोवा लोक इकडं या दर्शनाला येतात.
आणि आज गुरुवार असल्या कारणामुळे आज पालखी पण असते. संध्याकाळी 7:30 वाजता असते इकडं पालखी आणि दर गुरुवारी असते इकडं पालखी. तुम्ही येऊ शकता गुरुवारी पालखीला. आणि हे बघा, अशा तऱ्हेचं हे मखर असतं आणि हे दत्त नवरात्रोत्सवाला इकडं हलवलं जातं. आणि इकडून तुम्ही व्ह्यू पाहू शकता, एकदम जबरदस्त सारखा. मंडळी, हे आहे आता तिसरं मंदिर, हे केशव मंदिर आहे आणि हे पूर्ण एक्सपोज बांधकाम केलेलं आहे, तुम्ही इकडे पाहू शकता. आणि आता जाऊया आतमध्ये. मंडळी, हे बघा, हे आहे केशव मंदिर. हे बघा गाईस, तुम्ही इकडे पाहू शकता, हे पूर्ण लाकडी काम आहे. बघा, इकडून एकदम जबरदस्त केलेलं आहे. आणि हे बघा, किती एकदम कोरीव काम केलेलं आहे ते. आता जाऊया, प्रदक्षिणा काढूया. मंडळी, आज मी तुम्हाला ही गोव्यातली तीन प्रसिद्ध मंदिर ही दाखवलेली आहे तुम्हाला. आणि जर तुम्हाला आजचा हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. बाय.